नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांदा भाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर बांगलादेशमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे लवकर देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे जर अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, आता बांगलादेशमधून एक अशी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आली की ज्याच्या अनुसार आता लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. पण बांगलादेशमधून आलेली ही ब्रेकिंग न्यूज काय आहे, याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कधी आणि कशा पद्धतीने होऊ शकतो आणि या परिणामामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात वाढू शकतो आणि या वाढीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे.
तर बघा मित्रांनो, आपण सर्वजण पाहू शकतात की सध्याच्या कंडिशनला बांगलादेश हा भारतातून आणखीन देखील कांदा खरेदी करताना दिसत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये जो कांद्याचा बाजारभाव हा इथून जवळपास दहा दिवसांपूर्वी पन्नास ते पंचावन्न टक्क्यापर्यंत होता, तो बाजारभाव आता आजच्या तारखेला जवळपास सत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. आणि बांगलादेशमध्ये असं मानलं जातंय की या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव जर होलसेलमध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास गेला तर बांगलादेश सरकार कांदा खरेदीसाठी या ठिकाणी तयारी करताना दिसत असते. मग अशी चाहूल लागली की लवकरच बांगलादेश सरकार कांद्याची प्रचंड प्रमाणात खरेदी करताना दिसू शकते. पण तरी देखील एक गोष्ट लक्षात घ्या की दिवाळीपर्यंत बांगलादेश सरकार भारतातून कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात करणार नाही. यामागचं कारण प्रथम समजून घ्या. तर बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला रब्बी हंगामातील कांदा लागवड सुरू झाली आणि तिथल्या सरकारनं खूप मोठं या ठिकाणी अनुदान दिले मित्रांनो या ठिकाणी कांद्याच्या बीजाबाबतीत, आणि त्याच्यामुळं यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये कांद्याची लागवड ही प्रचंड प्रमाणात आपल्याला वाढताना दिसू शकते. परंतु आता लागवड जरी वाढली तरी देखील कांदा येण्यासाठी जानेवारीची वाट बघावी लागेल. तोपर्यंत मात्र या ठिकाणी बांगलादेशला कांदा खरेदीवरती अवलंबून राहावं लागेल. असं असून सुद्धा बांगलादेश सरकार दिवाळीनंतरच कांद्याची खरेदी करणार. का करणार समजून घ्या. जर बांगलादेश सरकारने आता कांदा खरेदी भारतातून केली तर कांद्याचा बाजारभाव बांगलादेशमध्ये पडणार आणि मग अशा परिस्थितीमध्ये तिथला कास्तकार बांधव कांद्याची लागवड कमी करणार, याच्यामुळे भविष्यात सरकारला आणखीन अडचण निर्माण होऊ शकते. आणि यालाच कुठंतरी रोखण्यासाठी बांगलादेश सरकार काय करत आहे, ॲज अ काउंटर पार्ट म्हणून दिवाळीपर्यंत काही मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करताना दिसणार नाही. परंतु एकदा बांगलादेशमधील कांद्याची लागवड आटोपली, जी की दिवाळीपर्यंत संपेल, त्यानंतर मात्र बांगलादेश सरकार मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी करणार आहे आणि याच्यामुळे आपल्याला कांदा बाजारभाव जो आहे तो प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, दिवाळीनंतर बांगलादेशमुळे कांदा सुरुवातीला दोन हजार व त्यानंतर पंचवीसशे पार आणि नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत तीन हजाराच्या आसपास जर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कसं नियोजन करावं विक्रीचं, तर मला वाटतं दिवाळीनंतरच कांदा विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल, कारण दिवाळीपर्यंत कांदा बाजारभाव हे दबावात राहण्याची जास्त शक्यता आहे.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र करतो खूप खूप आभार व्यक्त.